आधी हगवणे कुटुंबियांच्या बैलासमोर डान्स, आता गौतमी पाटीलची पहिली प्रतिक्रिया, म्हणाली हुंडा देणे घेणे, अत्याचार सहन करणे हे चुकीचेच. पुण्यातील वैष्णवी हगवणेच्या मृत्यूप्रकरणी आता गौतमी पाटीलची प्रतिक्रिया समोर आली. हगवणे कुटुंबाने एका जनावरासाठी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात गौतमी पाटीलने डान्स केला होता. हगवणे कुटुंबियांच्या लाडक्या बैलाच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्यात गौतमीला चक्क त्या बैलासमोर नाचायला लावलं होतं. वैष्णवीच्या मृत्यूनंतर गौतमीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि त्यावरून नेटकऱ्यांनी प्रचंड ट्रोलिंगला सुरुवात केली आहे. यावर आता गौतमीने प्रतिक्रिया दिलेली आहे. वैष्णवी हगवणेसोबत जे झालं ते दुर्दैवी आहे. मी तिच्याच बाजूने आहे. मी कलाकार म्हणून त्या कार्यक्रमाला गेले होते. आम्ही तिथं कला सादर करतो. मला त्या कार्यक्रमाचं पूर्ण मानधन मिळालं होतं. आम्हाला त्यात घेऊ नका. आम्ही फक्त तिथे कला सादर केली होती, असं गौतमी यांनी म्हटलेलं आहे. गौतमीने वैष्णवीच्या आरोपींना कडक शिक्षा मिळावी अशी मागणी केली आहे. जे झालंय ते खूप चुकीचं आहे. या घटनेतून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतंय आणि या प्रकरणी वैष्णवीचे वडीलसुद्धा खूप चांगलं म्हणालेत. प्रेमविवाहाबद्दल त्यांनी खूप चांगलं मत मांडलंय. यातून खरंच शिकण्यासारखं आहे. ज्यांनी ही चूक केली त्यांना कडक शिक्षा मिळायलाच हवी, असंही ती पुढे म्हणाली. यावेळीच तिने महिला वर्गाला सल्लाही दिला. ही घटना घडली म्हणून नाही तर प्रत्येक वेळी मी महिलांना सांगत असते, तुम्ही कोणालाही घाबरू नका, जे योग्य वाटतं तेच करा. तुम्ही घाबरून बसता, याला कसं सांगू, त्याला कसं सांगू, घरातल्यांना कसं सांगू, असं करू नका. या गोष्टी तुम्ही जेवढ्या लपवून ठेवणार तेवढाच तुम्हाला त्रास होणार. असं काही झालं तर पटकन बोलून पटकन त्यावर निर्णय घेऊन मोकळे व्हा, असा सल्ला गौतमीने दिला आहे.
जे जे झालं ते खूप दुर्दैवी होतं. मला आपल्या न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. मी तर एकच म्हणाल की ज्याने हा म्हणजे ज्याने ही चूक केली, जो आरोपी आहे, जो म्हणजे अजून तरी आरोपी कळला नाहीये, जो आरोपी असल, जो मिळेल त्याला खूप कडक शिक्षा मिळावी, बस मी एवढंच सांगते. आणि मी आवर्जून मी वैष्णवी त्यांच्याकडनंच आहे, काही विषय नाही.
तर तुम्ही तुम्ही त्या गावात जाऊन हगवणे कुटुंबियांच्या कार्यक्रमाला तुम्ही हजेरी लावली होती. तुझं काय डान्स झाला, त्यानंतर खूप काही चर्चा झाली, तो तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यानंतर तुम्हाला कसं वाटतं, काय सांगताल नेमकं?
कसं वाटतंय, कसं वाटणार दादा, वाईट ही गोष्ट खूप दुःखाची गोष्ट आहे. आणि असं नाहीये की आम्ही कलाकार आहोत, आम्ही बऱ्याच गावी प्रत्येक गावी जाऊन कार्यक्रम करतो, की असं नाहीये की पुढं काय होईल आम्हाला माहित नाही. आणि आम्ही एवढी विचारपूस करणं हे आमचं काम नाहीये. आम्ही कलाकार सादर करतो, मी लावणी सादर करते, डान्स सादर करते, आमचे बरेच कलाकार आहेत, पूर्ण टीम आहे आणि जी मॅनेजमेंट माझी टीम आहे ते कार्यक्रम बघतात. म्हणून याचा म्हणजे मला ह्या गोष्टीचं काही माहित नाही, पण मॅनेजमेंट टीम वगैरे हे सगळी गोष्ट, हे सगळे जे कार्यक्रम घेण्याचे कार्य काम वगैरे हे सगळी टीमच बघते.
त्या त्या हगवणे कुटुंबाने छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांच्या सुनांना छळलेले आहे, काय काय एक्सपेक्टेशन होत्या त्यांच्या.
त्या काळातला तुमचा अनुभव कसा होता?
तुमच्या कार्यक्रमाचं संपूर्ण मानधन तुम्हाला मिळालं होतं का?
हो, मिळालेलं, मिळालं का ना, सगळं मानधन मिळालं, कार्यक्रम छान झाला, सगळं व्यवस्थित झालं. व्हिडिओ आत्ता आत्ता तो परत व्हायरल, मी बघितलं व्हिडिओ, मी पाहिल्यावर मी म्हटलं अरे हे काय, मला मला काही गोष्ट माहित नव्हती ऍक्च्युली. मी जसे व्हिडिओ बघायला लागले की हे परत का, मला काय वाटलं की एखादं टाकतं चुकून, ते नंतर मला काही गोष्टी कळल्या, मी बघितलं, विचारपूस केली. तर हे आमचे जे टीम आहे पूर्ण जे कार्यक्रम बघते ते ते बघतात सगळं, ते मला काही हे नाही. पण आम्हा मी एकच सांगते बघा तुम्हाला सर्वांना, आम्ही कलाकार आहोत तर प्लीज कुठल्या कलाकाराला कोणासोबत म्हणजे काही गोष्टींमध्ये घालू नका. मी कला सादर केली आहे, बाकी काही नाही, पुढचं मला काही माहित नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.